निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार सलीम बापू यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. बापू, काय सांगाल आपल्या उमेदवारीबद्दल?
आम्ही प्रभाग तेराचे उमेदवार आहे आणि आमचा उद्देश हे आहे की आम्ही जनतेसाठी चाळीस वर्षांनी त्यांची सेवा करतात, चाळीस वर्षांनी भांडतात शासनाला विकासासंदर्भामध्ये. आता आम्ही निवडून आल्यावर मायबाप जनतेने आम्हाला पाठवलं तर आमचा पहिला उद्देश आहे की जे भोगसदारमध्ये लोक आहे त्यांना मालकीमध्ये घेणं, पी टी आर देणं, असा ठराव नगरपालिकामध्ये घेणं. दुसरा उद्देश आमचा असा आहे की सर्व लोकांना घरकुल देणे, कारण की घरकुल पूर्ण जिल्ह्यामध्ये वाटप झालेले आहे, भोगसदाराला फक्त माजलगावला नाही, कारण आमदार साहेबांनी ते काम केलं नाही. त्याच्यानंतर आमचा तिसरा उद्देश आहे की पाणी दोन दिवसाला सोडणे. तिसरा आमचा उद्देश आहे की सार्वजनिक मंगल कार्यालय नगर परिषद जागा आहे तर त्या जागेवर करणे. पुन्हा रस्ते, नाल्या, पाईपलाईन, नाली जे आज घाण आहे आमच्या वार्डमध्ये ते घाण पूर्ण साफ करणे आणि नगर परिषदमध्ये झालेला मोठा भ्रष्टाचार त्याला काढून फेकणे. आणि मो नगर परिषदची अशी परिस्थिती आज की त्याला शिवला मुख्य अधिकाऱ्याला बसायला जागा नाही. नगर परिषदमध्ये जाळण्यात आली होती, ते सुद्धा अजून कॅबिनचं काम झालं नाही. इतका मोठा नगर नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार झाला झालेला आहे. मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस सर्व लोकाला सर्व लोकाला प्रभाग तेरामध्ये डी आर डीचा सर्वे केलं. डी आर डीचा सर्वे करून सर्व लोकाला डी आर डीमध्ये नाव लावले. आज मी ते लोकांचे नाव पूर्ण डी आर डीमध्ये आहे. दुसरा, मी शासनाला भांडून सर्व पिवळे कार्ड दिले, राशन कार्ड, ज्यांना अर्ध्या किमतीचा माल मिळतो त्या लोकांसाठी रस्त्यासाठी मी चिखलामध्ये बसतो. ह्या रस्त्यासाठी ह्या जाग्यासाठी नेहमी भांडतो. गोरगरीब लोक राहतात इथं, गोरगरीब जनता आहे इथं, मोलमजुरी करून खाणार लोक इथं, त्यांची सेवा मी करतो आणि करत राहीन यापुढे बी. तर आमच्यापाशी जे सत्ताधारीचे लोक आहे त्यांनी कुठलाही विकास केला नाही. नगरसेवकाचे काय अधिकार आहे हे मला माहीत आहे, नगरसेवकाचे काय अधिकार आहे, पण आमच्या वार्डमध्ये प्रभाग तेरामध्ये कुठलाही अधिकाराचा अंमलबजावणी करण्यात आली नाही. आमच्या वार्डमध्ये प्रभाग तेरामध्ये कुठलाही विकास करण्यात आला नाही. सत्ताधारीच्या लोकांनी, आमदार साहेबांनी याच्यासाठी जर मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलं तीन नगरसेवकाला, आणि तिन्ही तुतारीवर मतं मार मतं त्यांचे प्रश्न या सभागृहामध्ये मांडणार आणि त्यांचे प्रश्न आम्ही सोडणार.
आपण आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला चिखलात बसायची का वेळ येते? रस्ते, नाल्या ह्या कुणी अडविल्यात आतापर्यंत?
हे अडविले आमदार साहेबांनी अतिक्रमाच्या नावाखाली. तर अतिक्रमाच्या नावाखाली अडविले तर आम्ही जे तर भोगदार लोक आहे, आम्ही कुणाचे घर तोडायचे तुम्ही सांगा. याच्यासाठी आम्ही कुणाचे घर तोडू शकत नाही आणि कुणाच्या घराला हात लावू शकत नाही. गरीब लोक आहे, मोलमजुरी करून खाणार लोक आहे. हे जे रस्ता आहे हाय आमदार साहेबांनी त्यांच्या नगरसेवकांनी रोखून ठेवलं, रस्ता होऊ दिलं नाही. ते मटेरियल आणून टाकलं, अर्धवट रस्त्याचं काम तसंच राहिलं, तिथं सलाब नाही. आमची अशी परिस्थिती आहे, वार्डमध्ये लाईटीचे खंबे नाही. आम्ही लाईटीचे खंबे आणणार, पूर्ण वार्डमध्ये लाईटीचे खंबे आणणार आम्ही. आणि आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्हाला लाईटपासून सुद्धा आम्ही वंचित आहे.
मतदारांना, वार्ड क्रमांक तेरामधील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आम्ही आव्हान हेच करणार की मतदाराचे जे मत आहे त्यांचे मतासाठी आम्ही भांडणार लोक नाही की आज त्यांचे मत आहे ना तर आम्हाला मतं पाहिजे असं मी नाही. मी त्यांच्यासाठी बगर मताचा, बगर निस्वार्थीपणा त्यांच्यासाठी भांडतो. तर त्या लोकांनी, मायबाप जनतेने आम्हाला हे एक वेळ संधी द्यावा आणि तिन्ही नगराध्यक्ष, एसीचे उमेदवार लांडगेताई, अफसानाबी आणि चौस ताई यांना निवडून द्यावा. तिन्ही तुतारीवर मतदान करावा आणि त्या ठिकाणी नगर परिषदेचं जे भ्रष्टाचार आहे त्याला संपून टाकू आम्ही. जर आमच्यासारखे नगरसेवकामध्ये नगरपालिकामध्ये गेले तर आम्ही सर्व भ्रष्टाचार संपवणार आणि आझाद नगर, गौतम नगर, रमाई नगर, वकील कॉलनी, कचारवाडा, पौरोस रोड याला भ्रष्टाचारपासून मुक्त करणार, स्वच्छतापासून मुक्त करणार आणि सर्व लोकांचे भोगतदारमधून मुक्त करणार आणि सोग सर्व लोकांचे प्रश्न सोडणार.